हॅलो अक्कलकोटकर, तर काल मी तुम्हाला सांगितले होते की बुद्धिबळातली प्रश्न विचारणार आहे. तर चला प्रश्नाकडे जाऊ. तर बुद्धिबळ हे जास्त आपल्या मेंदूला शार्प करतो. मग बुद्धिबळ हे काय का खेळतात? तर सर्वात जास्त शातीर खेळ आहे. मग बघू बुद्धिबळ कुणाकुणाला येतात आणि कुणाकुणाला नाही. तर इथं शिकलेलंच लोक बुद्धिबळ खेळत नाहीत, तर जो माणूस शिकलेला नाही तेही खेळत असतो. काय की ज्याच्यापाशी दिमाग जास्त कुणापाशी आहे ते माणूस नक्की खेळतो बुद्धिबळ. तर चला, बुद्धिबळ आधारित सोपे मराठी कोडे. तर पहिला प्रश्न, मी एक पाऊल पुढे जातो. चांगला आहे का? मी एक पाऊल पुढे जातो पण कधी कधी दोन जातो. सुरुवातीलाच मला संधी मिळते. सांगा मी कोण? तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये उत्तर सांगा. माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगेन. तर माहीत नसेल असं कुणालाच नाही, हे बुद्धिबळ खेळ हे सगळेजणच खेळतात. तर नक्की तुमच्या कमेंटची मी वाट बघते. तर उद्या ह्याच चॅप्टरवर आपण परत बोलू. तर असे 10 प्रश्न आहेत, रोज रोज तुम्हाला मी एक एक प्रश्न विचारणार आहे. तर भेटू उद्या.